भारताचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन विविध स्पर्धांनी साजरा. सरस्वती ज्ञान मंदिर, नागभीड येथे सेवा पंधरवडा अंतर्गत विविध उपक्रम. सरस्वती ज्ञान मंदिर, नागभीड येथे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधत प्रधान सचिव, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग, महाराष्ट्र राज्य यांच्या निर्देशानुसार सेवा पंधरवडा अभियान अंतर्गत चित्रकला पूर्व प्राथमिक स्तर इयत्ता तिसरी ते पाचवी व पूर्व माध्यमिक स्तर इयत्ता सहावी ते आठवी या दोन स्तरात शाळेचे मुख्याध्यापक गोकुळ पानसे यांच्या मार्गदर्शनात चित्रकला स्पर्धा, निबंध स्पर्धा, प्रश्न मंजुषा स्पर्धा घेण्यात आल्या. यात बहुसंख्य विद्यार्थी सहभागी झाले. विद्यार्थ्यांनी माझा भारत देश महान, स्वच्छ भारत सुंदर भारत, पर्यावरण वाचवा, स्वदेशी वस्तू, भारतीय सण व संस्कृती, भारतीय खेळ व महत्त्व, आत्मनिर्भर भारत, ऑपरेशन सिंदूर इत्यादी विषयावर चित्रे काढली तसेच निबंध लेखन केले. विद्यार्थ्यांना या चित्रकला, प्रश्नमंजुषा व निबंध स्पर्धेच्या माध्यमातून आपल्या कल्पनाशक्तीला वाव देत त्यातून देशभक्तीचा संदेश देण्याची संधी यातून मिळाली असल्याचे प्रतिपादन यावेळी उपस्थित मान्यवरांनी केले. सदर उपक्रमाला संस्थाध्यक्ष व माजी जिल्हा परिषद सदस्य संजय गजपुरे, भाजपा महिला आघाडी जिल्हा महामंत्री प्रिया लांबट, चिमूर विधानसभा संघटन प्रमुख शक्ती केराम, भाजपा कार्यकर्त्या मनीषा येरणे, ऑल इंडिया मीडिया असोसिएशनचे जिल्हा कार्यकारिणी सदस्य तथा Vidarbh maza news चोवीसचे संपादक पराग गुंडेवार यांनी भेट दिली व विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले. या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी शाळेचे सहाय्यक शिक्षक आशिष गोंडाणे, आशा राजूरकर, किरण वाडीकर, पराग भानारकर, सतीश जीवतोडे, मेघा राऊत, पूजा वीर, नेहा कावडकर व शीतल पाकमोडे यांनी सहकार्य केले.